प्रचार आमचा गावभेटीचा प्रचार सुरू आहे. प्रत्येक गावामध्ये, वाडी, वस्ती, पाड्यामध्ये आम्ही जातोय. शहरामध्ये प्रत्येक प्रभागामध्ये आम्ही त्या ठिकाणी जाऊन लोकांमध्ये मशालीच्या बाबतीमधला जे जनजागृती आहे त्या पद्धतीनं आम्ही करतोय. आमचे कार्यकर्ते हाऊस टू हाऊस जाऊन त्या ठिकाणी मशाल हे चिन्ह लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतात आणि गावभेटी दौऱ्यामध्ये आम्ही सर्व त्या गावातील प्रमुख लोकं असतील, त्याचप्रमाणे महिला भगिनी असतील, तरुण असतील, यांना देखील आम्ही त्या ठिकाणी जाऊन मशाल ही लोकांपर्यंत पोहोचवावी अशा पद्धतीची भूमिका आम्ही त्या ठिकाणी करत आहोत. आता EVMच्या बाबतीत बघा, आता प्रत्येकाचे मत वेगवेगळे आहे आणि म्हणजे मी या मताचा आहे की आपण म्हणजे रडीचा डाव खेळत नाही. जे आहे ते आपण विश्वास आहे, कारण की मी सुद्धा आमच्या मतदारसंघामध्ये मी 3-4 वेळा निवडून आलो आहे, माझी मिसेस 3 वेळा निवडून आलेली आहे. त्यामुळं EVMच्या बाबतीमध्ये तुम्ही जर म्हणाल मला तर ठीक आहे, EVMनी जर आमच्यावरती कृपा दाखवली तर निश्चित त्या ठिकाणी हा विजय आमचाच राहील आणि जरी नाही दाखवली तरीसुद्धा आमच्यावर म्हणजे आमच्यावरती लोकांचा विश्वास आहे, लोकांचं मत आमच्याबरोबर आहे. त्यामुळं हे इलेक्शन महाविकास आघाडी म्हणून निश्चितच या ठिकाणी महाविकास आघाडीचा उमेदवार या नात्यानं मी निवडून येईल याची मला खात्री आहे. तर त्याच्यामध्ये आपण जर बघितलं तर कोल्हापूर पद्धतीचे बंधारे बांधणे गरजेचं आहे, कारण पाणी अडवा पाणी जिरवा ही जी काही संकल्पना आहे ह्या जर केल्या तर निश्चितच आपल्याला तिथल्या भागामध्ये जिथं पाणी आपण अडवू त्या भागातल्या आजूबाजूच्या विहिरींना, आजूबाजूचे जे हँडपंप आहेत त्यांना पाणी मिळू शकतं आणि ते पाणी टिकू शकतं. आता काय होतं की ते पाणी थांबलं जात नाही, ते पाणी उतारानं खाली खाली जात असतं, त्याच्यामुळं त्याचा उपयोग होत नाही. तर कोल्हापूर पद्धतीचे जर बंधारे बांधले ठिकठिकाणी तर त्या बंधाऱ्याचा उपयोग निश्चितच लोकांच्या विहिरींना आणि हापशांना पाणी राहील आणि इथून पुढच्या काळामध्ये आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून मतदारसंघामध्ये ठिकठिकाणी कोल्हापूर पद्धतीचे बंधारे बांधणार आहोत.
साहेब, आम्ही व्यवसाय करतो.
साहेब, मी या बाबतीमध्ये असा खुलासा करेल, मी 1987पासून इन्कम टॅक्स भरतो. मी सेंचुरी यांका कंपनीमध्ये कामाला लागलो आणि कामगारांच्या पेमेंट स्लिपपासून माझी पेमेंट स्लिप, पहिली पेमेंट स्लिप माझ्याकडं आहे आणि ती मी दाखवेल की माझ्या पेमेंट स्लिपमधनं इन्कम टॅक्स कापला गेलेला आहे आणि मी 87पासून सेंचुरी अंकामध्ये कामाला आहे आणि आत्ता देखील मी सेंचुरी अंका कंपनीमध्ये कामाला आहे. तर मला अशा पद्धतीनं ज्यांना हे वाटतंय की मला अभ्यास नाही, मी त्यांच्या बालिश बुद्धीचा क्यू करतो की त्या माणसाने स्वतःचं आत्मपरीक्षण करावं. म्हणजे आज मी सुद्धा धंदा पण करतो, मी एक कामगार म्हणून मी त्या ठिकाणी माझं काम पण पाहतो. तर म्हणजे असं कुठला धंदा आहे की तो 5 वर्षात डबल टिबल होतो आणि त्याच्यानंतर पुढच्या 5 वर्षात डबल टिबल होतो. मला काय कुणाच्या वैयक्तिक ह्याच्यावरती जायचं नाही. जे काही लोकांपर्यंत आलेलं आहे त्यावरतीच आपण बोललेलं आहे. मी आत्तापर्यंत हा विषय कधीच काढला नव्हता आणि पर्सनल हा विषय ज्याचा त्यांनी बघावा, परंतु त्यांच्या बालिश बुद्धीची मला क्यू येते की त्यांच्यासारख्या माणसाने म्हणजे इथं लक्षात घेतलं. तुम्ही जर बघितलं तर कंटिन्यू 3 वर्ष आणि त्याच्यानंतर परत कंटिन्यू 3 वर्ष माझे मिसेस आहे आणि त्याच्या अगोदर माझे वडील होते. तर लोक म्हणजे इतक्या दिवस जर समजा त्यांची जर मी कामं केली नसती आणि त्यांच्या लोकांच्या सुखदुःखात मी गेलो नसतो आणि मी जर माझ्या भागामध्ये जर डेव्हलपमेंट केलं नसतं तर माझ्या लोकांनी मला परत निवडून दिलं नसतं. आणि या बाबतीमध्ये त्यांचं थोडीशी बालिश बुद्धी आहे, त्यामुळं त्यांनी त्यांचं आत्मपरीक्षण करावं. मी एक तुम्हाला सांगतो, मी प्रत्येक मतदारसंघामध्ये गेल्या 3 महिने झाले फिरतोय, तर प्रत्येक मतदारसंघामध्ये खालच्या फळीची लोकं, खालच्या फळीची मित्रपक्षाची सर्व कार्यकर्ते, सर्व प्रमुख नेते मंडळी, सर्व त्या त्या भागातील अध्यक्ष असतील, त्या भागातील सर्व वेगवेगळे जे फंटल आहेत त्या फंटलची सगळी लोकं अतिशय मनापासून त्या ठिकाणी काम करतात. उलट मला त्यांच्याकडनं मागणी येते की साहेब नाही, तुम्ही आम्हाला 2 दिवस इथं द्या, 1 दिवस इकडं द्या, आणि प्रत्येकजण मनापासून काम करतोय, कारण की आम्हाला संविधान वाचवायचं आहे, आम्हाला या देशाला वाचवायचं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पवार साहेबांचा गट असेल, शेकपा असेल, आम आदमी पार्टी असेल आणि जे सगळे मित्रपक्ष आहेत हे अतिशय मनापासून त्या ठिकाणी काम करतात.
हे शेवटचा
अगोदरसुद्धा पत्रकारांशी संवाद साधला आहे. ह्याच्या अगोदरसुद्धा मी प्रत्येक मतदारसंघातल्या म्हणजे पत्रकार दिनापासून मी प्रत्येक मतदारसंघामधल्या पत्रकारांशी संवाद साधलेला आहे आणि प्रत्येक भागामध्ये म्हणजे मग मी पिंपरी चिंचवड असेल, मावळ असेल, कर्जत खालापूरला सुद्धा आमचा त्या ठिकाणी पत्रकारांचे हे पत्रकार परिषद घेऊन त्या ठिकाणी त्यांच्याशी संवाद साधलेला आहे. असं काय नाही, सगळीकडे मी पत्रकारांशी संवाद साधतो.